सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर रेल्वे स्थानकावर तब्बल दोन तास वंदे भारत एक्सप्रेस खोळंबल्याने प्रवाशांना मोठा मनस्ताप सहन करावा लागलाय. मुंबई नागपूर या प्रमुख लोहमार्गावरील मूर्तिजापूर रेल्वे स्थानकावर नव्याने सुरू झालेली नागपूर पुणे वंदे भारत एक्सप्रेस तब्बल दोन तास खोळंबल्याने प्रवाशांना मोठा मनस्ताप सहन करावा लागलाय. मूर्तिजापूर ते बोरगाव रेल्वे स्थानकादरम्यान पोल क्रमांक पाचशे नव्याण्णव ऑब्लिक बारा नजीक एका मालगाडीचे कपलिंग तुटल्याने नागपूर ते भुसावळ या अपमार्गावरील रेल्वे वाहतूक विस्कळीत झाली आहे. मात्र मालगाडीच्या लोको पायलटच्या प्रसंगावधानाने या घटनेत मोठा अनर्थ टळला. तर यामुळे वंदे भारत एक्सप्रेस मूर्तिजापूर स्थानकावर दोन तास खोळंबली, तर यामुळे मार्गावर इतरही गाड्या खोळंबल्याचं सांगितलं जात आहे. घटनेची माहिती मिळताच रेल्वे प्रशासनाच्या वतीने युद्धपातळीवर दुरुस्तीचं काम करून अकोल्याच्या दिशेने मालगाडी हलवण्यात आले. तर मूर्तिजापूर रेल्वे स्थानकावर दुपारी बारा वाजून एकतीस मिनिटांनी वंदे भारत एक्सप्रेस तब्बल दोन तासांनी म्हणजे दुपारी दोन वाजून दहा मिनिटांनी पुढील प्रवासाकरिता रवाना करण्यात आली आहे. जागर जनस्थान करिता ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, अकोला.